Shri Swami Samarth. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. गरुड पुराणाच्या शिकवणीप्रमाणे सकाळी उठल्यानंतर आपल्याला जीवनावरती एक सकारात्मक आणि शुभ दिशा देण्यासाठी सकाळी जागे होताच बोला हे दोन शब्द. तुम्हाला पाहिजे ते मिळेल, प्रत्येक मनोकामना पूर्ण होईल, तुमची तिजोरी नेहमीच पैशाने भरलेली राहील. मित्रांनो, आज आपण असे दोन शब्द पाहणार आहोत जे तुमचे संपूर्ण आयुष्य बदलू शकेल. या शब्दाचा वापर करून तुम्हाला तुमच्या प्रत्येक समस्येवर तोडगा मिळेल, तुमच्या जीवनात सकारात्मक बदल होतील. सकाळची वेळ एक नवीन दिवस आणि नवीन संधी घेऊन येते. अनेक पुराणांमध्ये सकाळच्या पहिल्या वेळेचा विशेष उल्लेख केला जातो आहे. विशेषतः गरुड पुराणात सकाळी उठल्यानंतर आपल्याला कोणत्या गोष्टी कराव्यात, कोणते शब्द बोलावेत यावर मोठे महत्त्व दिले गेलेले आहे. शास्त्रानुसार सकाळी उठल्यानंतर केल्या गेलेल्या कृती आणि बोललेले शब्द आपल्या संपूर्ण दिवसावर आणि आयुष्यावर प्रभाव टाकतात. जर आपण यावेळेस योग्य शब्द उच्चारले तर आपल्याला आयुष्यात सुख, समृद्धी, ऐश्वर, आरोग्य आणि पितरांच्या आशीर्वादाची प्राप्ती होऊ शकते. तसेच सकाळी उठल्यावर काय चुका करू नये हे देखील आपण पाहणार आहोत, कारण या चुका तुम्हाला त्रास आणि दारिद्र्य आणू शकतात. या व्यतिरिक्त तुम्हाला हे देखील कळेल की आपण सकाळी उठताच कोणाचा चेहरा पाहिला पाहिजे जेणेकरून तुमचा दिवस शुभ आणि यशस्वी होईल. बरेच लोक तक्रार करतात की सर्व काही त्यांच्या घरात उलथपालथ होऊ लागते, काही कामं बिघडत चालतात, कोणत्याही कामात लक्ष लागत नाही, घराचे वातावरण दिवसेंदिवस नकारात्मक होत आहे. तुम्हाला स्वतःच्याच घरात गुदमरल्यासारखं वाटत असेल, तुमच्या जीवनात काहीतरी वास्तव्य राहिलंच नाही, मनामध्ये नेहमीच वाईट विचार असतात, हृदय आणि मन अस्वस्थ राहते आणि दिवसभर तणाव कायम राहतो. कौटुंबिक समस्या असो वा पैशांची चिंता, काही चांगले घडत नाही. जर तुम्हाला या समस्यांपासून मुक्ती हवी असेल तर तुम्हाला फक्त एक छोटासा प्रयोग करायचा आहे. त्यावेळी तुम्हाला प्रथम दोन शब्द बोलावे लागतील आणि जे आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण त्याआधी जर तुम्हाला वाटत असेल की माता लक्ष्मीची तुमच्या कुटुंबावरती कृपा व्हावी तर व्हिडिओला लाईक करून कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहायला विसरू नका आणि त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करा जेणेकरून माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. आपली नकारात्मकता हळूहळू संपेल आणि जीवनात शांतता आणि आनंद परतेल. हे लक्षात ठेवा की हे खूप महत्त्वाचं आहे. कोणत्या चुका आपण करतो, आपण सकाळी कोणत्या गोष्टी करतो यावरतीच आपला संपूर्ण दिवस निर्भर करत असतो. सकाळच्या वेळेची महत्त्वता फक्त शारीरिकच नाही तर मानसिक आणि आध्यात्मिक दृष्टीने देखील अत्यंत मोठी आहे. या वेळेत आपल्याला आपल्या मनाचे, विचारांचे आणि शरीराचे नियम करण्याची संधी मिळते. विशेषतः सूर्योदयाच्या आधीच्या वेळेत वातावरण शुद्ध असते आणि मन शांत असते. अशा वेळेत आपल्याला एक एकाग्रतेने श सकारात्मक शब्द किंवा मंत्रांचा उच्चार करणे खूप महत्त्वाचं असतं. आपल्या स जीवनाच्या सर्व क्षेत्रांमध्ये सुधारणा करण्यास मदत करू शकते. गरुड पुराणानुसार सकाळच्या वेळेत केलेल्या विशेष कृती आणि मंत्र उच्चारणामुळे आपल्या जीवनात शुभता येते. यामुळे आपल्याला घरात शांती, समृद्धी आणि ऐश्वर येते. तसेच पितरांचे आशीर्वाद मिळवण्यासाठी आपण त्या क्षणी त्यांच्याशी एकजूट होण्याचा एक सुंदर मार्ग शोधू शकतो. गरुड पुराणात म्हटले आहे की जेव्हा आपण सकाळी योग्य शब्द उच्चारतो तेव्हा आपल्याला पितरांचा आशीर्वाद आणि आयुष्याचा प्रत्येक क्षेत्रात यश प्राप्त होऊ लागते. या छोट्या छोट्या गोष्टी तुमच्या त्रास आणि गरिबीला कारणीभूत ठरू शकतात. तसेच सकाळी उठताच प्रथम आपल्याला कोणाचा चेहरा पाहिला पाहिजे याचा देखील मोठा प्रभाव जीवनावरती पडतो. या गोष्टींचे योग्य अनुसरून आपण केले तर आपले जीवन बदलू शकते. उपासना न करताही आपल्याला कित्येक फळ मिळते, तुम्ही याची कल्पनाही करू शकत नाही. जर आपण एखाद्यास आनंदी केले तर आपल्या आयुष्यात आपल्याला पाहिजे असलेले फायदा मिळेल. आपल्याला मानसिक सामर्थ्य इतके मजबूत कराल की आपल्या जीवनातील प्रत्येक क्षेत्रात आपल्याला यश मिळेल. हा उपाय मुलांसाठी विशेषतः फायदेशीर आहे, कारण तो त्यांच्या मानसिक विकासाचा प्रयत्न करतो आणि परीक्षेत यश मिळवण्यास मदत करतो. घरातील स्त्रियांसाठी हा उपाय वरदानापेक्षा कमी नाही. जर नवीन वधूने सकाळी उठल्याबरोबर हा उपाय केला तर त्यांचा एक असा चांगला परिणाम होईल की घरात सर्वोत्कृष्ट आणि भाग्यवान मुलाचा जन्म होईल. अशी मुले जी केवळ आपल्या घरासाठी भाग्यवान नाही तर आपल्या संपूर्ण कुटुंबासाठी आनंद आणेल. हा उपाय आपले विवाहित जीवन खूप आनंदमय आणि गोड बनवेल. हा उपाय चांगले आरोग्य आणि मानसिक शांतता प्रदान करेल. व्यवसाय वर्गातील लोकांनी आपला व्यवसाय वाढवण्यास आणि यश मिळवण्यासाठी करणे आवश्यक आहे. आपल्याला काय करावे लागेल ते सांगते, लक्षपूर्वक ऐका. हा उपाय इतका सोपा आहे की आपल्याला अंघोळ करण्याची किंवा कोणत्याही विशेष तयारीची आवश्यकता नाही. स्वते स्वच्छतेची किंवा देवांच्या संबंधित कोणत्याही कामाची किंवा उपायांची ते काळजी घेतली जात नाही. आंघोळ करणे, स्वच्छ कपडे परिधान करणे, पद्धतशीरपणे पूजा करणे आवश्यक नाही. असे मानले जाते की या उपायाचे वैशिष्ट्य म्हणजे आपल्याला फक्त सकाळी उठून दोन शब्द बोलावे लागेल. केवळ दोन शब्द आणि त्याचा प्रभाव आपल्या कल्पनेच्या पलीकडे असेल. हे केवळ आपल्या घराचे वातावरण बदलवणार नाही तर आपले जीवन सकारात्मकतेने, आनंद आणि समृद्धीने भरेल. हा उपाय इतका प्रभावी आहे की आपण काही दिवसातच याचे परिणाम जाणवू शकाल. तर मित्रांनो, जेव्हा तुम्ही सकाळी दोन शब्द बोलता नक्कीच तुम्हाला माता लक्ष्मीची कृपा मिळेल. माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने त्या व्यक्तीस प्राप्त झालेली सर्व संपत्ती स्थिर राहील. तुम्हाला आयुष्यात सर्व ठिकाणी यश मिळेल. आपल्याला फक्त सकाळी काय करायचं आहे तर प्रथम देवतांवरती ध्यान करावे लागेल. या व्यतिरिक्त आपण आपला दिवस फक्त देवांच्या उपासनेने सुरू केला पाहिजे, जेणेकरून आपल्याला त्यांचा योग्य जो आशीर्वाद आहे तर तो मिळेल, शुभ परिणाम मिळतील आणि आपल्या आयुष्यात चांगले काम मिळेल.
तर काय करायचं आहे, सकाळी उठल्यानंतर आपल्याला सर्वात प्रथम मांडी घालून आपल्या अंथरुणावरतीच बसायचं आहे. गादी असेल किंवा खाली तुम्ही झोपत असाल तरीही चालेल, तिथेच तुम्हाला मांडी घालायची आहे, बसायचं आहे. आपला चेहरा हा पूर्व पश्चिम किंवा उत्तरेकडे होईल अशाच पद्धतीने बसायचं, दक्षिणेकडे आपला चेहरा होता कामा नये. त्यानंतर आपले दोन्ही हात जे आहेत तर ते तुम्हाला एकमेकांवरती घासायचे आहे आणि त्या घर्षणामधनं जी सकारात्मक ऊर्जा तयार होते तर ती आपल्या चेहऱ्यावरती आपल्याला लावायची आहे. म्हणजेच दोन्ही हात एकमेकांवरती घासून संपूर्ण चेहऱ्यावरनं हे दोन्ही हात फिरवायचे आहे आणि त्यानंतर आपले दोन्ही हात आपल्या चेहऱ्यासमोर न्यायचे आहे आणि आपल्याला हा जो मंत्र आहे तर तो म्हणायचा आहे. कराग्रे वसते लक्ष्मी करमध्ये तू सरस्वती करमुल्ले तू गोविंदा प्रभाते करदर्शन. म्हणजेच काय, तर माझ्या हातांमध्ये लक्ष्मी, सरस्वती आणि कृष्ण निवास करत आहे आणि सर्वात प्रथम मी त्यांचं दर्शन घेत आहे, याचा अर्थ असा होत असतो. आणि त्यानंतर ते दोन्ही हात आपल्या कपाळावरनं म्हणजे चेहऱ्यावरनं संपूर्णपणे फिरवायचे आहे आणि तुमची जी काही इच्छा असेल ती इच्छा तुम्हाला पूर्ण झालेली आहे त्या पद्धतीमध्ये बोलायचे आहे. आता जर तुमच्याकडे काही कर्ज असेल तर माझं ते कर्ज संपलेलं आहे किंवा माझ्या मुलांची प्रगती झालेली आहे, मला घरामध्ये खूप जो काही त्रास होत होता तर तो संपलेला आहे, अशा पद्धतीने तुम्हाला तुमची इच्छा व्यक्त करायची आहे आणि तुम्हाला सलग एक्केचाळीस दिवस हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. सुतक पिरियड असले तरीही तुम्ही करू शकता, कारण इथे कोणत्याही प्रकारचा देवधर्म म्हणजेच आपण इथे देवांसमोर बसून हा उपाय करत नाही, तर फक्त ब्रह्मांडामध्ये जे एक सकारात्मक पॉझिटिव्ह एनर्जी असतो तर ती एनर्जी आपल्याकडे अट्रॅक्ट करण्यासाठी आपण हा उपाय करत असतो. आणि ज्यावेळेस सकाळी उठल्या उठल्या आपण हा जो मंत्र आहे तर तो बोलतो त्यावेळेस त्याचे चांगले फायदे हे आपल्याला मिळायला सुरुवात होत असते. घरातील लहान मुलं असतील, मोठी मुलं असतील, वयोवृद्ध असेल, आईवडील असेल, कोणीही हा उपाय करू शकतो, काहीच अडचण नाही. तर अशा पद्धतीने आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. हा उपाय केल्यानंतर तोंडातून निघालेली तुमची इच्छा नक्कीच पूर्ण होईल. स्त्री पुरुषांनी आवर्जून करावा असा हा उपाय आहे, करून बघा, फायदा होईल. चालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Shri Swami Samarth.